शहरातील प्रभाग क्रमांक 11 मधल्या स्वामीनारायण कॉलनीतील त्रिकोणी ग्राउंडची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली होती. याबाबत युवा सेनेने मनपा प्रशासनाला निवेदन देत ग्राउंड दुरुस्ती करण्याची मागणी केली होती. युवा सेनेच्या आंदोलनाची दखल घेत मनपाच्या अधिकाऱ्यांनी संबंधित ठिकाणी पाहणी करत दुरुस्ती करून देण्याचं आश्वासन दिलं आहे. त्यामुळे स्वामीनारायण कॉलनीतल्या त्रिकोणी ग्राउंडची पुन्हा दुरुस्ती होऊन लहान मुलांसह आबालवृद्धांसाठी पुन्हा एकदा सदरचं ग्राउंड उपयोगी पडणार आहे. सदरचे निवेदन युवा सेनेचे जिल्हा प्रमुख मनोज कोळेकर यांच्या नेतृत्वात मनपा प्रशासनाला देण्यात आले होते. युवा सेनेच्या निवेदनाची दखल घेत अधिकाऱ्यांनी पाहणी करत दुरुस्ती करून देण्याचं आश्वासन दिलं आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी युवा सेनेच्या कार्याचं कौतुक केलं आहे.
मी मनोज गंगाराम कोळेकर, युवा सेना जिल्हा अध्यक्ष धुळे. आम्ही आज धुळे महानगरपालिकेला युवा सेनेच्या माध्यमातून निवेदन दिलं आहे. निवेदनाचा विषय असा होता की धुळे शहरामध्ये विविध भागामध्ये जे ग्राउंड बनवले होते, पालिकेने कोट्यात रुपयाचा खर्च करून सकाळी फिरण्यासाठी असेल, लहान मुलांसाठी ओपन जिम असेल, परंतु आज तो कोट्यात रुपयाचा पूर्ण पैसा आज पाण्यामध्ये गेलेला आहे. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे प्रभाग क्रमांक 11मधील त्रिकोणी ग्राउंड. त्या ग्राउंडवर पूर्वी लोक मोठ्या प्रमाणामध्ये येत होते, फिरत होते, संडेच्या दिवशी परिवारासही लोक येत होते, परंतु आज त्या ठिकाणी फिरायला नागरिक तयार नाही. याची इतकी बिकट परिस्थिती झाली आहे. त्या ठिकाणी पूर्ण कंपाऊंड तुटले, झोके तुटले, डकान उगले, तरीसुद्धा पालिका त्या ठिकाणी लक्ष देत नाही. आज आम्ही पालिकेला अल्टिमेट दिला 8 दिवसाचा. जर 8 दिवसात ते ग्राउंड पुन्हा चालू झालं नाही तर येणाऱ्या काळात शिवसेना मनोज भाऊ मोरे जिल्हा प्रमुख, महानगर प्रमुख संजीव भाऊ वाले यांच्या नेतृत्वात महानगरपालिकेविरोधात जे आंदोलन छेडेल त्याला परिपूर्ण महानगरपालिका प्रशासन जबाबदारी.
ऐक मॅडम तुम्हाला.
उपायुक्त मॅडम आम्हाला भेटल्या, त्यांनी आम्हाला सांगितलं की उद्या परवा आम्ही त्या ठिकाणी व्हिजिटिंग देतो आणि लगेच कामाला सुरुवात करतो. आम्ही देखील आयुक्त मॅडमांना सांगितलं, जर 8 दिवसात या ठिकाणी काम नाही झालं तर येणाऱ्या घटनेत शिवसेना मोठ्या प्रमाणात आंदोलन करेल.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.